हे आहे आमचं घर. हे आमचं घर आहे, काताळे गाव, लोहारवाडी. पावसामुळे हिरवंगार झालेलं आहे. हे आंब्याचं झाड आहे, जवळजवळ पन्नास वर्ष जास्त झालेली आहेत या आंब्याच्या झाडाला. आमच्या दरवाजातच आहे. हे आजूबाजूला घरं आहेत लोहारांची, जे आमच्या भाव आमच्या भावकीतले आहेत हे सगळी घरं. जवळजवळ सहा घरं आहेत. हे आमचं घर आहे काताळकर. आणि आमच्या घरी गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे.
भाऊ, हे घ्या पाणी तुमचं.
गौरी आहे, गौरीला आम्ही बसवलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. गौरी गणपती आमच्या घरी बसलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्तपैकी सजावट केलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळेजण, सुंदर प्रकारे सजवलेलं आहे गणपतीला. ही ही माझी भाची आहे. गौरीकडे बघ, आंब्या खाली कर. बघा, पाणी तिला तहान लागले. भाची आहे माझी गौरी महेश मसूरकर. ही आमची गौरी आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षीप्रमाणे गौरीचं आगमन झालेलं आहे. काताळे लोहारवाडी गाव आहे आमचं. सुंदर मूर्ती आहे गण गणपती बाप्पाची. त्याचबरोबर आमची गौरी आई आहे. बघा तुम्ही किती मस्त दिसते. सुंदर असं सजवलेलं आहे तिला. सुंदर प्रा सुंदर सजवलेलं आहे बघा, दागिने वगैरे. ही माझी भाची आहे गौरी. गौरी, हिचं पण नाव गौरीच आहे. आमचे भावोजी आहेत महेश मसूरकर. आमचं गाव संगमेश्वर असुर्डे.
कोंड असुडे, संगमेश्वर असुडे नाही, कोंड असुडे.
दरवर्षी आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला येतो. आमच्या घरी गणपती असतात. तुम्ही बघू शकता ती मस्त सुंदर आरास केलेली आहे गणपतीची. तुम्ही पण दर्शन घ्या.
केला फोन? जाऊ दे नाही, ते काम आहेत. काय? तू सुख करता.
इकडे मी आता घराच्या बाहेर आलो आहे. हे बघा, ही पायवाट आहे, चांगल्या पद्धतीत बांधलेली आहे. इथून खाली पूर्ण शेवाळा आलेला आहे. इथे पूर्ण गुळगुळीत जागा झाली आहे. इथे पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे सांभाळून हळूहळू जावं लागतं. हे बघा, हे पूर्ण घर आहे आमचं. हे बघा, हे ते आंब्याचं झाड आमच्या घराच्या समोरच आहे, दरवाजाच्या समोरच. पूर्ण इकडे झाड आहे. ते नारळाचं झाड आहे. हे इकडे एक संतोष काताळकर यांचं घर आहे, संतोष भिकाजी काताळकर. त्याचबरोबर इथे एक घर आहे, उमेश केशव काताळकर आणि अविनाश पांडुरंग काताळकर यांचं हे घर आहे. आम्ही मूळ स्थानिक काताळे लोहारवाडी काताळकरांचं जे गाव आहे, देवस्थान पण इकडेच आहे काताळकरांचं. जे काताळकर आहेत ते दर्शनासाठी इकडेच येतात. खाली ग्रामदैवत आहे. हे बघा, हे नदी आहे इथे. इथे आम्ही विसर्जनासाठी जातो. दोन आमच्या घरापासून एक मिनटाच्या अंतरावर नदी आहे. खाली उतरून मग पलीकडे रस्ता आहे या ठिकाणी पलीकडे. इथून इथून खाली उतरलं की नदी आहे. नदीमध्ये इथल्या इथे आम्ही विसर्जन करतो.
आणि इथून पुढे गेल्यावर तिकडे ग्रामदैवताचं देऊळ आहे, जे आमचं ग्रामदैवत आहे, कुलदैवत आहे. आणि आमच्या घरीच पण कुलदैवत आहे. जे काताळकर आहेत ते इकडे देवदर्शनासाठी येतात, जे इथून कामधंद्यासाठी बाहेरच्या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत कामधंद्याच्या निमित्ताने. मग एखादी अडचण असल्यास कोण कोण सांगतं की बाबा हे काताळे गाव आहे प्रॉपर, तर इथे येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. तिकडे दर्शन घेण्यासाठी सुद्धा येतात. ज्यांना ज्याप्रमाणे सांगितलं जातं त्याप्रमाणे ते लोक येतात. आणि ज्या काताळकरांना दर्शन घ्यायचं असेल देवळामध्ये येऊन कुलदेवतेला त्याला आपल्या यायला पाहिजे प्रत्येकाने काताळकर भावकीने. आम्ही इथे मूळ स्थानिक आहोत खूप पूर्वीपासूनच. आम्ही काय इकडून कुठे स्थलांतरित झालेलं नाही आणि आमचं घर आहे त्याप्रमाणे आम्ही आपली जागा सोडून कुठेच गेलेलो नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.